आज आपण चवळीची झणझणीत चमचमीत अशी अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी बघणार आहोत. बघू शकता भाजी आपली किती देखणी दिसतीये, बघूनच खाण्याचा मोह आवरणार नाही एवढी सुंदर भाजी दिसते आपली. कोणतेही जास्तीचे एक्स्ट्रा मसाले न घालता अगदी घरगुती साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी चवळी कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेली होती. इथे बघू शकता आपली चवळी किती व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. एका चवळीचे 2 भाग होत आहेत. तुम्ही एक 4 ते 5 ताससुद्धा याला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. जास्त वेळ भिजल्याने चवळी 1 ते 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित अशी शिजल्या जाते. इथे बघू शकता चवळी 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरमध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये चवळी घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित कुकरला 2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आरामशीर आपली चवळी शिजते. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं किसलेलं, इथे कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत, एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेलं, ते घालून व्यवस्थित स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी घालून घ्यायची आहे. 2 तमालपत्र आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घरगुती साठवणुकीचा मसाला 1.5 चमचा घालणार आहोत. मसाला घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित एक अर्धा मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला तेलात परतल्यामुळे व्यवस्थित आपल्या भाजीला कलरही येतो आणि मसाल्याचा मिरचटपणाही निघून जातो. व्यवस्थित असा आपला मसाला परतून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं वाटण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढून मिक्सरच्या झाकणाला जे वाटण लागलेलं असतं तेही आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. वाटण याच्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मसाला आपल्याला 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे, एकसारखा हलवत असा तेल सुटेपर्यंत चांगलं. त्यानंतर आपण जी चवळी शिजवून घेतलेली होती 2 शिट्ट्या काढून, त्यातली फक्त चवळी आपण काढून घेणार आहोत आणि ते उरलेलं पाणी आहे ते नंतर याच्यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित अशी आपली चवळी काढून घ्यायची आहे एका गाळणीच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने. इथे बघू शकता मसालाही आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तेल किती छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला, इथे बघू शकता. त्यानंतर आपण जी चवळी काढलेली होती ती चवळी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे बघू शकता 1 वाटी चवळी घेतलेली होती, पण ते शिजल्यानंतरून 2 वाटी चवळी झालेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चवळीसोबत मसाला आपल्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचं जे मॉइश्चर आहे ते चवळीला ॲड होईल. चवळी आणि मसाला दोन्ही परतल्यानंतर आपलं जे मगाशी पाणी शिल्लक राहिलेलं होतं कुकरमध्ये तेच पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्सरचं भांडं खंगळून याच्यामध्ये तो शिल्लक राहिलेला मसाला मिक्सरच्या भांड्याला घालून घेणार आहोत. चवळी शिजताना आपण जेवढं पाणी घातलेलं होतं तेवढं सगळं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं ॲडही करू शकता. आपण याच्यामध्ये बिलकुलही मीठ वापरलेलं नाही आहे, कारण का आपण चवळी शिजताना याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं.
व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित आपली अशी मस्तपैकी गरमागरम अशी चवळीची झणझणीत भाजी तयार आहे. मी जी तीच तीच चवळीची भाजी बनवून खाण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने एकदा चवळीची भाजी नक्की बनवून बघा. चवीला खूप छान झाली होती. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. ते बघू शकता आपण ताटामध्ये तांदळाची भाकरी, गाजर, कांदा आणि चवळीची भाजी घेतलेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी हा मी बेत बनवलेला होता. अतिशय स्वादिष्ट असं जेवण झालं होतं. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.